आज आपण बघणार आहोत मरहटा किंवा मराठा म्हणजे मराठी माणूस याचं गौरवगीत. गाण्याचे शब्द असे आहेत. Mard Aamhi Marathe khare, दुश्मनांना भरे कापरे. देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजत मागे सरे. भारता तुलाच आम्ही देव मानतो, हाच महाराष्ट्र धर्म एक जाणतो. राखतो महान आमुची परंपरा, रक्त शिंपुनी पवित्र ठेवितो धरा. याच भूमीवरी प्राण गेला तरी, पाय आता न मागे फिरे. व्हा पुढे आम्हा धनाजी बाजी सांगती, वीर हो उठा कडाडतात नौबती. मरहटा कधी न संगरातुनी हटे, मारुनी दहास एक मरहटा कटे. सिंधू ओलांडुनी धावती संगिनी, पाय आता न मागे फिरे. वादळापरी आम्ही पुढेच चालतो, जय शिवाजी गर्जुनी रणात झुंजतो. विजय घोष दुमदुमे पहा दिगंतरी, पूर्वजापरी अजिंक्य दिव्य संगरी. घेऊ शत्रूवरी झेप वाघापरी, पाय आता न मागे फिरे. आता आपण ह्या गाण्याचा थोडक्यात अर्थ बघूया. ह्या काव्यात लेखकाने आपला मराठा माणूस किती शूरवीर आहे याचे वर्णन केले आहे. जेव्हा मराठा किंवा मराठी माणूस हा रणांगणावर जातो तेव्हा दुश्मन किंवा शत्रू यांना कापरं भरतं. म्हणजे काय, तर शत्रू थरथर कापायला लागतो, म्हणजेच खूप घाबरतो. मरहटा म्हणजे मराठा देशाचं रक्षण करण्यासाठी, धर्माचं रक्षण करण्यासाठी कधीही मागे हटणार नाही. कारण आम्ही मराठे भारताला आमचा देव मानतो, हाच आमचा महाराष्ट्र धर्म आहे असे जाणतो. तसेच आमच्या भारताच्या महान परंपरांचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि ती परंपरा आम्ही जोपासतो. तसेच आम्ही शत्रूंशी लढताना प्राण जरी गेला तरी मागे फिरत नाही. आमच्या देशासाठी प्राणांचे बलिदान करतो. आमचे वीर धनाजी, बाजीप्रभू देशपांडे इत्यादी सगळे महान देशभक्त आम्हाला सांगतात, तुम्ही पुढे व्हा, युद्ध करा. आम्ही मराठे कधीही रणांगणावरून मागे हटणार नाही. आमचा मराठा शिपाई इतका सामर्थ्यसंपन्न आहे की एक मराठा शिपाई शत्रूंच्या 10 लोकांना सहज मारू शकतो, इतकी त्याची शक्ती आहे. आमचा मराठा माणूस वादळाच्या वेगाने शत्रूवर धावून जातो. जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव अशा महान प्रेरणादायी घोषणांनी पेटून उठतो आणि शत्रूवर वाघासारखा धावून जातो, तुटून पडतो आणि शत्रूला नष्ट करतो आणि विजयी होऊनच परत येतो.
आणि अशा आमच्या पराक्रमी मराठ्यांच्या विजयाचा घोष संपूर्ण जगात दुमदुमतो आणि सगळे आमच्या मराठ्यांचा, भारतीयांचा जय जयकार करतात. अशा प्रकारे मरहटा किंवा मराठा माणूस किती शूरवीर, पराक्रमी आहे याचे वर्णन या काव्यात केले आहे. आता आपण हे गाणं गाऊया.
Mard Aamhi Marathe khare...दुश्मनांना भरे घाबरे. देश रक्षावया धर्म तारावया, देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजत मागे सरे. Mard Aamhi Marathe khare...दुश्मनांना भरे घाबरे. देश रक्षावया धर्म तारावया, देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजत मागे सरे. Mard Aamhi Marathe khare. भारता तुलाच आम्ही देव मानतो, हाच महाराष्ट्र धर्म एक जाणतो. भारता तुलाच आम्ही देव मानतो, हाच महाराष्ट्र धर्म एक जाणतो. राखतो महान आमुची परंपरा, रक्त शिंपुनी पवित्र ठेवितो धरा. याच भूमीवरी प्राण गेला तरी, याच भूमीवरी प्राण गेला तरी, पाय आता न मागे फिरे. Mard Aamhi Marathe khare. व्हा पुढे आम्हा धनाजी बाजी सांगती, वीर हो उठा कडाडतात नौबती. व्हा पुढे आम्हा धनाजी बाजी सांगती, वीर हो उठा कडाडतात नौबती. मरहटा कधी न संगरातुनी हटे, मारुनी दहास एक मरहटा कटे. सिंधू ओलांडुनी धावती संगिनी, सिंधू ओलांडुनी धावती संगिनी, पाय आता न मागे फिरे. Mard Aamhi Marathe khare. वादळापरी आम्ही पुढेच चालतो, जय शिवाजी गर्जुनी रणात झुंजतो. वादळापरी आम्ही पुढेच चालतो, जय शिवाजी गर्जुनी रणात झुंजतो. विजय घोष दुमदुमे पहा दिगंतरी, पूर्वजा परी अजिंक्य दिव्य संगरी. घेरू शत्रुवरी झेप वाघापरी, घेरू शत्रुवरी झेप वाघापरी, पाय आता.
मागे फिरे. मर्द आम्ही मराठे खरे, दुश्मनाला भरे का बरे. देश रक्षावया धर्म तारावया, देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजत मागे सरे, कोण झुंजत झुंजत मागे सरे, कोण झुंजत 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 मागे सरे.